नमस्कार मंडळी, चला तर मग आज आपल्याला बनवायचे आहेत उकडीचे मोदक. बाप्पासाठी बाप्पाचे फेवरेट उकडीचे मोदक. हे नारळ आणलेले, तीन नारळ आणलेत, फोडून घेतले, असे गोलच फुटले पाहिजेत तर किसायला आपल्याला बरे पडतात. तर मग हे किसून घेते मी. किसणीने किसायचे, तुम्हाला ज किस या इळीने छान स्मूथ येतं बारीक, आणि किसणीने किसलं तर जाड येतं. तर अशा प्रकारे मी तीन नारळ किसून घेतले. गूळ घेतलाय, इलायची पावडर, खसखस आणि ड्रायफ्रूट्स घेतले थोडेसे बारीक चिरून घेतले. चला तर मग आपण सारण बनवायला सुरुवात करूया. एक चम्मच तेल सॉरी तूप घेतलेलं आहे मी, आणि त्याच्यामध्ये आपल्याला खसखस आणि हे ड्रायफ्रूट सगळे मस्त भाजून घ्यायचे. नंतर आपल्याला याच्यामध्ये नारळाचा किस घालायचा आहे, तोही भाजून घ्यायचा आहे चांगला. पहिलं भाजून घ्यायचं कारण त्याला थोडंसं ओल ओलसरपणा असतो, तो थोडा ड्राय होतो, त्याच्यामुळे आपल्याला तुपामध्ये चांगलं नारळ भाजून घ्यायचं आहे.
चांगला शॉर्ट पण करता येतो.
अशा प्रकारे बघा किती छान भाजलेलं आहे ड्रायफ्रूट्स आणि खसखस वगैरे पण भाजून घेतलेलं आहे. तर या ह्या स्टेजला आपण याच्यामध्ये गूळ घालणार आहे. पाव किलोपेक्षा थोडासा जास्त आहे गूळ, त्या प्रमाणात आपल्याला घालायचं. तुम्हाला गोड जसं पाहिजे तसं, कारण थोडंसं मोदक गोड असले तरच ते तांदळाच्या पिठामध्ये थोडं गोड असलं तर खायला चवदार लागतं. तर मी थोडं गोड जास्त बनवलेले आहेत. तर आपलं सारण तयार झालेलं आहे. सारण आपलं गूळ घातल्याच्या नंतर थोडं परतून घ्यायचं आणि नंतर इलायची पावडर घालायची, तर त्याचा एक स्वाद राहतो. तर बघा किती मस्त असं आपलं सारण तयार झालेलं आहे. मी गॅस बंद करते आणि आता आपल्याला उकळी उकड काढायची आहे. तर हे तांदळाचं पीठ मी the घेतलेलं आहे, दळून आणलेलं आहे. तर हे चाळून घ्यायचं कारण त्याच्यामध्ये थोडा थोडा कचरा असतो आणि आपल्याला चला पीठ वाफवून घ्यायचं आहे पहिले. तर मी दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, तर त्याच्यासाठी मी तीन ग्लास पाणी घालणार आहे याच्यामध्ये. गरम करून घेऊया आणि एक ग्लास साईडला काढून ठेवेल, कारण पहिलं गरम करून एकत्रच घेतलेलं बरं. ते पाणी उकळताना आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ, चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं, तर त्याने टेस्ट छान येते. गोडामध्ये थोडं मीठ असलंच पाहिजे. आणि तूप घालायचं आहे. पाणी बघा किती छान उकळलेलं आहे आपलं. तर मी एक ग्लास पाणी गरम उकळलेलं काढून घेणार आहे, कारण मळताना आपल्याला गरज लागली तर हेच पाणी आपण वापरू शकतो. तर अशा प्रकारे मी त्या पाण्यामध्ये पीठ घातलं आहे दोन वाटी आणि उकड आपल्याला मिक्स करून घेतले आणि पाच सात मिनटं वाफवून घेतले. बघा उकड आपली तयार झालेली आहे. तर एका मोठ्या ताटामध्ये किंवा अशा घमेल्यामध्ये आपण काढून घ्यायचं आहे, तुम्हाला ज्याच्यात कम्फर्टेबल वाटेल त्याच्यामध्ये. आणि थोडं थोडं गरम पाणी किंवा थंड पाणी लावून आपल्याला मस्त मळून घ्यायचं आहे. बघा किती आपली पीठ छान असं स्मूथ मळलं गेलेलं आहे, उकड तयार झालेली आहे पिठाची. तर आता आपल्याला चला मोदक बनवायला घ्यायचे. तर मोदक मी हाताने पण बनवणार आहे आणि साच्यामध्ये पण तर माझ्या मुली बनवत आहेत बघा मोदक छान, त्यांना खूप आवडतात मोदक बनवायला.
जेवढी गोळी घेते तेवढीच घ्या
तर ही माझी मोठी मुलगी अशा प्रकारे याच्यामध्ये लाट्या दाबून घ्यायच्यात आणि मस्त बघा सुंदर अशा कळ्या ती तयार करते. तिला खूप आवड आहे अशी मोदक बनवायला, विशेष म्हणजे मोदक बनवायला तिला खूप आवडतात. बघा किती छान अशा कळ्या काढलेल्या आहेत तिने. अशा प्रकारे मोदक तुम्ही बनवा. उकडीचे मोदक बरेचसे लोक बोलतात बनत नाही बनत नाही, मला असंच नाही येत, मला तसंच नाही येत. तर खूप छान मोदक घरी बनवू शकतो आपण. बघा अशा प्रकारे भरपूर असं सारण भरलं आहे तिने आणि मस्त असा मोदक तयार केलेला आहे. तुम्ही साच्यामध्ये आता किती वेगळ्या वेगळ्या प्रकारचे बनवले जातात. कोण चमच्यात बनवतं, कोण डिझाईनचं चम्मच किंवा त्याने आकार देतं, किंवा कोण स्पूननी त्याला कळ्या काढतात, कशाने काढू शकतो जशा ज्याने आपल्याला येईल. बघा किती सुंदर असा मोदक तयार झालेला आहे आणि कळ्या पण खूप छान केलेल्या आहेत तिने. तर अशाच प्रकारे ती मोदक सगळे बनवून घेणार. मी इथे हळदीचे पानं टा टाकलेले आहेत वाफवायला. आपल्याला मोदक स्टीम करायचे तेव्हा केळीचं पान किंवा हळदीचं पान, जे पण पान असेल आपल्याकडे ते घ्यायचं. आणि इथे साच्यामध्ये पण ट्राय करते, त्याच्यात पण खूप छान बनतात मोदक. साच्याला थोडंसं पहिलं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. एकदा लावलं बस झालं, त्याच्यानंतर इझिली मोदक तयार निघले निघतात त्याच्यातून. तर अशा प्रकारे पूर्ण पीठ आतमध्ये दाबून घेते ती. मोदकचा आकार पूर्ण तयार झाला पाहिजे आणि जे एक्स्ट्रा पीठ आहे ते आपल्याला नंतर बंद करण्यासाठी लागतं. तर त्याच्यात बघा ती किती छान अशा प्रकारे सारण घालून घेतलेलं आहे मोदकचा आकार आणि त्याच्यात सारण, जेवढं सारण घालणार तेवढा मोदक लागतो खायला, नाही तर मग नुसतं तोंडाला पीठ पीठ लागतं.
दाबून मोदक भरून घ्यायचा आहे मस्त.
तर अशा प्रकारे त्याचं तोंड जे आहे खाली मोदक तर बंद करून घ्यायचं. कोण कोण त्याला एक्स्ट्रा वेगळी टोपी करतं पिठाची आणि ती लावतं. तसं टोपण लावल्याने काय होतं, ते स्टीम करतो तेव्हा ते टोपण लावलेलं खाली राहतं, मोदक असा उचलून फुटला जातो. तर बघा किती छान असा मोदक तिने बनवलेला आहे, किती सुंदर दिसतोय बघा, वाव. अशाच प्रकारे मोदक आपल्याला बनवून घ्यायचे हाताचे कळ्या आणि आपला साच्याचं. इथे मी केसर घेतलेलं आहे, थोडंसं पाण्यामध्ये भिजवलेलं, कारण ते भिजवल्याने छान कलर येतो. तर इथे मी थोडं केसर आणि आता आपल्याला स्टीमसाठी मी टोप ठेवला आहे. स्टीम करून घ्यायचे मोदक, आपल्याला वाफवून घ्यायचे. तर मी टोप गरम करायला ठेवला, त्याच्यामध्ये रिंग ठेवायची आपल्याला आणि पाणी घालायचं जेवढं आपल्याला पाणी स्टीमसाठी लागणार आहे. तर मी इथे जाळीमध्ये मोदक घेतलेत. तर आता त्याच्यावरती आपल्याला एक एक केसर लावून घ्यायचं आहे, जास्त लावायची गरज नाही, त्याचा कलर छान येतो. तर एक एक असं केसरचा केस बोलू शकता, तो आपल्याला त्याच्यावरती ठेवायचा आहे. बघा वाव, किती सुंदर मोदक दिसत आहेत बघा.
मस्त. चला तर मग आपण याला आता स्टीमला ठेवून देऊया. स्टीम पण जास्त वेळ करायची नाही आहे, नाही तर ते साल एकदम कडक होतं रबरासारखं, तर तसं आपल्याला नाही करायचं आहे. लक्ष द्यायचं आहे. पाच सात मिनिटाच्या वरती उकडला नाही गेला पाहिजे मोदक, तरच कुठे तो सॉफ्ट लागतो. बघा इथे मोदक मस्त आपला स्टीम झालेला आहे, पाहू शकता. आणि केसरचा रंग पण किती छान आलेला आहे बघा. तर अशा प्रकारे आपल्याला सगळे मोदक स्टीम करून घ्यायचे आहेत. हे केळीचं पान नाही आहे, हे हळदीचं पान आहे. तर आपल्याला मोदक इथे तयार झालेले आहेत. तर मी सगळे असे सजावटीसाठी मी पान घेतलेलं आहे हळदीचं. तर इथे मी सगळे मोदक असे काढून घेणार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, माझी रेसिपी फॉलो करा, तुमचेही मोदक छान बनतील. बघा किती सुंदर असे मोदक आपले तयार झालेले आहेत. वाव. असेच मोदक तुम्ही गव्हाच्या पिठाचे तळून बनवू शकता, ते पण छान लागतात. अशा प्रकारे हीच रेसिपी फॉलो करून तुम्ही बनवा, मोदक तुमचेही छान बनतील.
हे मोदक तर.
तर मी तीन नारळ घेतलेले ओले, त्याच्यासाठी मी अर्धा किलोला थोडासा कमी गूळ घेतलेला. आणि हे ह्याच प्रमाणात तुम्ही बनवले तर मोदक तुमचे नक्की छान बनतील. बघा किती सुंदर असे मोदक बनलेले आहेत. दोन वाट्या पीठ म्हणजे अर्धा किलो पीठ होतं तांदळाचं. नक्की ट्राय.